हा एक वैचारिक लेख मला सुचला, तो मी लिहिला. आता जुलै 2024 मला सुचलेला लेख, त्याचं नाव आहे हे चांगले का ते. माझ्या पाहण्यात दोन फॅमिली आहेत, त्यांच्याबद्दल सांगतो. त्या दोन्ही फॅमिलीतले जे कर्ते पुरुष आहेत ते दोघेही नोकरीतून आता रिटायर झाले आहेत. दोघांनाही 50,000 रुपये पेन्शन मिळते प्रत्येकी. आता आपण पहिली फॅमिली पाहू. हा कर्ता पुरुष काय करतो माहीत आहे? त्याने कागदावर सर्व लिहूनच ठेवले आहे. नवरा बायको आणि त्यांची 3 मुलं, सर्वांचा डिटेल खर्च महिन्यावारी. किराणा, दूध, भाजीपाला, दोघांच्या औषध गोळ्या म्हणजे मेडिकल, अवांतर किरकोळ म्हणजे जनरल, त्यानंतर light bill, telephone bill, mobile recharge, कधीतरी होणारा सर्वांचा हॉटेल खर्च, रिक्षाचा खर्च, मुलांचे आपापले व्हेकल आहेत, त्या तिन्ही मुलांच्या व्हेकल खर्च, पेट्रोल खर्च वगैरे वगैरे सर्व प्रकारचे मासिक खर्च घ्या. तो घरामध्ये 30,000 रुपये बायको मुलांकडे देतो. त्यामध्ये सगळ्या खर्च ॲडजस्ट करायचे. या 30,000 रुपयामध्ये सगळं बसवा. आता आपण जर पाहिलं तर हे 30,000 रुपयेसुद्धा भरपूर आहेत, मोर दॅन इनफ. शिल्लक राहतात पुन्हा काही. तर त्यामुळे घरचे सगळे त्याच्यावर खुश आहेत. पण पेन्शनचे उरलेले 20,000 मात्र तो स्वतःसाठी वापरतो. हिंडणे फिरणे, मित्र, हॉटेलिंग, खाणे पिणे, पिणे म्हणजे खरोखर पिणे. घरी सर्वांना माहीत आहे, पण ते काही बोलत नाहीत, ओळख दाखवीत नाहीत त्याला. त्याला सगळेजण भेतात आणि तोही तसाच सैरभैर आहे, आक्रमक. त्याला सगळे लवूनच राहतात. आता ही दुसरी फॅमिली पहा. इकडला करता पुरुष, त्यालासुद्धा 3 अपत्य आहेत, नवरा बायको आणि हे तिघं, एकूण 5 मेंबर्स. पण हा काय करतो, पूर्ण 50,000 रुपये पेन्शन सगळी घरच्यांना देऊन टाकतो दरमहा. बायकोला एकटीला 30,000 रुपये देतो आणि 3 मुलांना प्रत्येकी 6-6 हजार रुपये देतो, सायत्रिक 18,000 तिघांना पॉकेट मनी. त्याच्याकडे फक्त 2,000 रुपये राहतात दरमहा. तो म्हणतो, मला पैशाचा मोहच नाही, काय करायचे पैसे, काही व्यसन नाही, काही नाही, खाओ पिऊ मजा करो, बायको मुलं मिळून सगळं करतात, असं तो म्हणतो. पण ह्या बिचाऱ्याला मात्र घरात काही किंमत नाही बरं का. बायको मुलं सगळे मिळून त्याला नेहमी टॉर्चर करतात, उद्धटपणे बोलतात, वागतात, त्याला एकटं पाडतात. तो उपेक्षित आहे. आता सांगा वाचक हो, घरातल्या सर्वांचे लाड करायचे का त्यांना चांगला दणका देऊन धाकात ठेवायचं? दोन्हीतलं कोणतं चांगलं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे. <laughs>